Marin Drive येथे पतंग उडवताना आशिष शेलारांनी राऊतांना टोला लगावलेला आहे. Sanjay Raut कटी पतंग वो क्या उडाएगा असा सुद्धा आता वक्तव्य Ashish Shelar यांनी केलंय. आणि या महोत्सवाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी, पाहूयात.
संपूर्ण देशभरामध्ये मकर संक्रांतीचा उत्सव हा साजरा होत असताना आज आपण Marin Drive या ठिकाणी आहोत आणि Marin Drive या ठिकाणी देखील भाजपाच्या वतीने पतंग महोत्सवाचं आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहायचं झालं तर 22 तारखेला ज्या प्रमाणात अयोध्येला श्रीराम मंदिराचं या ठिकाणी संपूर्ण उद्घाटन होणार आहे आणि जे प्राण प्रतिष्ठापना होणार आहे त्याच्या आधी या ठिकाणी पतंग महोत्सवाच्या माध्यमातून जय श्रीरामचे जे संपूर्णपणे मोठे पतंग आहेत ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत आणि हे पतंग आहे ते आकाशात उडवण्यात येणार आहेत. अतुल शाह असतील यांच्या माध्यमातून हा संपूर्णपणे कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. जय श्रीराम यांची प्रतिमा देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, तसेच भारत मातेची देखील प्रतिमा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला विशेष करून Ashish Shelar आहे ते उपस्थिती देणार आहे. तर संपूर्णपणे भारतामध्ये हा संपूर्णपणे उत्सव साजरा होत असताना मकर संक्रांतीचा उत्सव मुंबईतील Marin Drive मध्ये देखील साजरा करण्यात यावा यासाठी संपूर्णपणे आयोजन आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मोठ्या संख्येने नागरिकांना देखील या ठिकाणी आहे ते आमंत्रित करण्यात आलेलं आहे. पाहायचं झालं तर प्रत्येक पतंगीवरती या ठिकाणी जे जय श्रीरामचे जे स्टिकर आहेत ते या ठिकाणी चिटकवण्यात आलेले आहेत आणि जय श्रीराम लिहिलेले पतंग आकाशात उडताना आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहेत. नक्कीच हा उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेला असून या उत्सवाला देखील मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात उपस्थित होण्यासाठी तसेच सहभागी होण्यासाठी अतुल शाह यांनी आमंत्रित केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.